तळेगाव अंजनेरी या गावामध्ये काल एका 15 वर्षीय आरोपीनं एका लहान मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. स्वतः पालकमंत्री गिरीश महाजन हे त्या ठिकाणी गेले, त्यांनी पीडित मुलीची आणि कुटुंबियांची त्या ठिकाणी भेट देखील घेतली. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय की मुलगी पूर्णपणे सुखरूप आहे आणि या संदर्भात राज्य सरकारनं आणि पोलिसांनी अत्यंत तातडीची कारवाई करून आरोपीला अटक केलेली आहे. तात्काळ त्या संदर्भातली चार्जशीट फाईल करून त्याच्यावर जी काही केस आहे ती चालवून त्याला शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारचा निर्देश देखील राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी या निमित्ताने ही देखील संपूर्ण नागरिकांना विनंती करतो की काही लोक मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवत आहेत आणि त्यामुळे या अफवांवर विश्वास ठेवून कोणीही कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब करू नये. राज्य सरकार आणि पोलीस पूर्णपणे कार्यक्षमतेनं त्या ठिकाणी काम करतायत आणि निश्चितपणे जो काही आरोपी आहे त्याच्या संदर्भातली उचित कारवाई ही पुढे केली जाणार आहे.
हिंदी मध्ये.